SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या भूमिकामुळे जनतेला संभ्रमात घालू नका. संभाजी देसाई. महाविकास आघाडीच्या बैठकीत नेत्यांना आवाहन. लोकसभेच्या निवडणुकीत चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेने महाविकास आघाडीला साथ दिली आहे. त्यामुळे आघाडीतील सर्वच नेत्यांना विधानसभा जवळ वाटू लागली आहे. त्यात गैरही नाही, पण मलाच उमेदवारी मिळाली आहे, वरिष्ठांचा मलाच आशीर्वाद आहे असे सांगून एकमेकांच्या नावाला विरोध करून जनतेत संभ्रम पसरवू नका. आघाडी एकसंध ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया, असे आवाहन काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संभाजी देसाई यांनी केले. पाटणी फाटा येथे महाविकास आघाडीच्या बैठकीत ते बोलत होते. उद्धव सेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रभाकर खांडेकर म्हणाले, आपापल्या परीने आपण आपल्या पक्षाकडे उमेदवारीसाठी प्रयत्न करूया आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला ताकद देऊया, असे त्यांनी सांगितले. जे. बी. पाटील म्हणाले, आघाडीचा एकच सर्वसामान्य उमेदवार कसा येईल यासाठी प्रयत्न करूया. विक्रम चव्हाण म्हणाले, वरिष्ठांचा आदेश पाळू, असे त्यांनी सांगितले. रामराजे कुपेकर म्हणाले, आघाडीत कुणाची मक्तेदारी नाही. घटक पक्षांनी स्वतःला चंदगडच्या उमेदवारीची मागणी करणे गैर नाही. आघाडीच्या विजयासाठी प्रयत्न करणार. आघाडीतील घटक पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विचार मी जनतेपर्यंत पोहोचविण्याची भूमिका घेऊनच मतदारांच्या गाठीभेटी घेत आहे. मी इच्छुक असून माझ्या पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. याबाबत वरिष्ठ निर्णय घेतील. माझी वेगळी भूमिका अजिबात नाही आणि नसणारही. आघाडीचा विजय सुकर करण्यासाठीच मी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे मत नंदिनी बाभुळकर यांनी मांडले. दिग्गजांची दांडी. आघाडीतील घटक पक्षातील काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, अप्पी पाटील, विद्याधर गुर्बे, उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, राष्ट्रवादीचे अमर चव्हाण यांनी मात्र या बैठकीला दांडी मारल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले होते. यावेळी शिवाजी सावंत, एम. जे. पाटील, विलास पाटील, बसवंत अडकुरकर, गोपाळ ओळूकर, भैरू खांडेकर, संग्राम देसाई, गणेश फाटक, पिनू पाटील, नितीन फाटक, एम. के. पाटील यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बंटी साहेबांना आम्ही उमेदवारी मागायला नाही भेटलो, शुभेच्छा द्यायला भेटलो आणि त्यांनाही तेच सांगितलं की साहेब, तुम्ही जो महाविकास आघाडीचे नेते म्हणून निर्णय घ्याल, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. उद्धव ठाकरे साहेबांना भेटू शकलो नाही साहेब, मुंबईपर्यंत पोहोचू शकलो नाही, पण आमच्या भावना त्यांनी तर ही निवडणूक आपण नक्की जिंकणार आहोत.
पण जर आपल्यात आत्ताच जर कुठेतरी मतभेद व्हायला लागले तर कुठेतरी ह्याचा फायदा समोरचे पक्ष घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याच्यासाठी आपण लढायला लागलो ह्यावेळी तेच पुन्हा आपल्या वाटणीला आलं तर ही जनता आपल्याला माफ करणार नाही. मला ते मगाशी कोणतरी म्हटलं की आम्ही सगळ्यांनी आमचा मीपणा बाजूला ठेवला पाहिजे. ठीक आहे, इच्छुक आहे, पण तो हट्ट करायला नाही पाहिजे. कुठेतरी ही फूट पडायला नाही पाहिजे. गोपाळ मामा, आपला मुख्य उद्देश काय आहे की या महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात आलं पाहिजे. पवार साहेबांना बळ लावलं पाहिजे, बंटी साहेबांना बळ लावलं पाहिजे. उद्या उद्धव ठाकरे साहेब कदाचित मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राचे झाले पाहिजे. इथला शेतकरी सुखी झाला पाहिजे, इथल्या महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे. हे सगळं आपल्या समोर चित्र असताना आपण कुठेतरी कुठेही लोकसभेच्या निवडणुकीत तुतारी हा शब्दही नितीन वापरला नाही का? कारण हाताचा प्रचार करतोय, शाहू महाराजांचा करतोय. आपण आघाडीचे घटक आहोत, त्यामुळे आम्ही हाताचा प्रचार मन लावून केलाय. आणि मला वाटतं की जर तसंच महाविकास आघाडीचा उमेदवार होईल त्याचा प्रचार आपण केला तर ही निवडणूक आपण नक्की यशस्वी करू. आणि रामराज, तुम्ही म्हणाला तसं कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह नरेटिव्ह हे आपणच चालू करायचं होतं. कुठंतरी नकारात्मक शब्द आपल्या तोंडातनं बाहेर पडायला नको, हे नको ते नको असं नको, नाही. आपल्या इच्छा आपल्या नेत्यांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आमची आमच्या नेत्यांवर निष्ठा आहे की ते योग्य निर्णय घेतील. बाकी काम करायसाठी नेते आणि बाकीच्या कामासाठी नाही असं नाही होणार. आपण जर त्यांना नेता मानले तर त्यांचा प्रत्येक निर्णय मान्य करणं, मग किती आपल्याला कदाचित त्याचं वाईट वाटेल. समजा आमच्या बाजूने नाही झाला निर्णय, उद्या पवार साहेब मला म्हणाले की नाही तुला थांबायला लागेल, मला वाईट वाटेल, पण मी ते एका शब्दाने बोलून दाखवणार नाही. मी साहेबांचा निर्णय मान्य करेन आणि म्हणेन की साहेब तुम्ही ज्याच्यासाठी सांगाल त्याला निवडून द्यायची जबाबदारी मी स्वतः. अशा प्रकारे जर आपण सगळ्यांनी एकजुटीनं राहिलो असेल, काही लोक नाराज असतील, आपण सगळे मिळून बसूया एकत्र. आज जशी बैठक झाली दादा, आपण बंटी साहेबांना विनंती करा, आम्ही जयंत पाटील साहेबांना विनंती करतो, आपण पण शिवसेनेचे कोणी भास्करराव जाधव साहेब येत असतील त्यांना येऊ दे, आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन बसू दे. पण ह्या घटना लवकर घडाव्या, कारण समोरच्यांची प्रचार यंत्रणा जोरात चालली, हा पैशाचा पाऊस समोरनं पडायला लागलाय आणि कुठेतरी आपली मुलं त्याच्यात फसली जायला लागली. तर हे जर टाळायचं असेल तर आपल्याला लवकरात लवकर सगळ्यांचा समन्वय घडवून आणायचा आहे. आणि त्याचं तुम्ही नेतृत्व घेतले संभाजीराव दादा, आपलं मनापासून आभार मानते. आणि सणासुदीच्या दिवशी आपण सर्वजण आलात, आपल्याला या सणाच्या विक्रम तुम्ही म्हटल्याप्रमाणे शुभेच्छा आपल्या सर्वांना. आणि पुढे आपण सर्वजण एकत्रितपणे काम करूया आणि चंदगड विधानसभा मतदारसंघ नुसतं राज्याचं भलं होऊन चालणार नाही. तुम्ही जो म्हणता तसं हा चंदगड पण कुठेतरी एक विजन घेऊन आपण गेलं पाहिजे. अतिशय आरोग्याच्या दृष्टीनं असेल, शिक्षणाच्या दृष्टीनं असेल, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत, ते सोडवायचे एक विजन घेऊन आपण एकत्रितपणे काम करूया, एवढंच मी या निमित्तानं सांगते. आणि पुन्हा जेव्हा भेटू तर या व्यासपीठावर आपण सर्वजण एकत्र असू अशी अपेक्षा व्यक्त करते. दोन शब्द संपवते.
हे माहिती असताना समोरची लोक एवढ्या ताकदीनं उभा काम करतायत आणि आपले कार्यकर्ते गोंधळलेल्या अवस्थेत घरामध्ये ह्यांच्यामधला एक संभ्रम दूर करणे. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये यावेळेला म्हणजे कदाचित तुम्हाला सगळ्यांना कल्पना नसेल, पण आपल्या महाविकास आघाडीत 10 लोकांनी उमेदवाऱ्या मागितलेल्या आपल्या आपल्या पक्षाकडे 10 लोकांनी उमेदवाऱ्या मागितल्या. ते 10च्या 10 सगळे तुमचे आमचे, त्याच्यातला कोण ज्याच्या गळ्यात माळ पडेल तर 10च्या 10 तुमच्या आमचे सगळ्यांचे आमदार राहणार आहेत. पण त्यांना सुद्धा लोकांच्या वतीनं काही गोष्टी सांगणे, लोकांच्या वतीनं काही गोष्टी सांगणे, कारण तो एक विषय नंतर मी सांगतो, पण मुद्दे 3 आहेत. या 3 विषयांसाठी मी बोलवलो की कार्यकर्त्यांच्या मधला असलेला संभ्रम, होणारा उमेदवार कसा, आमदार कसा असावा आणि प्रत्येक पक्षानं आता महाविकास आघाडी म्हणून आता जे संघटितपणा आपल्यामध्ये आहे तो टिकण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय करायला पाहिजे याच्यासाठी आज मीटिंग बोलवली. काल परवापर्यंत प्रत्येक पक्षानं 3 पक्षांच्या प्रत्येक 3-4 3-4 काँग्रेसच्या आमच्या 4 लोकांनी उमेदवारी मागितली. आम्ही निश्चितपणानं काँग्रेस हा चंदगड तालुक्यामध्ये आत्ता मोठा पक्ष आहे असं आम्ही मानतो, प्रत्येकाला तो मानण्याचा अधिकार, तेव्हा आम्हाला ती उमेदवारी मिळावी म्हणून आमच्यासाठी प्रयत्न आहे. शिवसेनेला ती उमेदवारी मिळावी म्हणून त्यांच्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. राष्ट्रवादीला उमेदवारी मिळावी म्हणून त्यांच्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. आणि ते लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकानं ते केले पाहिजे, त्याच्यासाठी ते झटतात, ते झटावे. पण काही घटना अशा घडल्यात की एखाद्याचा रोग दुसऱ्याला लागावा हा विचार ही महाविकास आघाडी लोकसभेनंतर, कारण आम्हाला जे नेते मिळाले, आमचे नेते जे जिल्ह्याचे नेते आहेत, पाटील साहेब कसं काम करतात, शरद पवार साहेब कसं काम करतात, आजही महाराज साहेब आज खासदार महाराज साहेब आज दौऱ्यावरती आहे, आभार दौऱ्यावरती. तर अशी आता ही सगळी कोण एकत्र झालेली आहे आणि बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याला नवी उभारी मिळावी लागली. सगळ्यांना कुठलाही महाविकास आघाडी कुठलाही घटक पक्षातला आज कार्यकर्ता आज द्वेषानं उत्साह त्याच्या अंगामध्ये उत्साह संचारतो, कारण आता काम करायला अशा पद्धतीने संघटित झालेली महाविकास आघाडी. आणि हा रोग लागला तुमच्याकडे राष्ट्रवादी, आणि हा संभ्रम लोकांच्या मध्ये एक गैरसमजुतीच्या माध्यमातून पुढे गेला. तुम्ही तुमच्या नेत्यांच्याकडे जा, तुमच्या नेत्यांच्याकडे तुम्ही मागणी करा, आमच्या नेत्यांच्याकडे आम्ही मागणी करू. शिवसेनेचे आहेत त्यांनी त्यांच्या नेत्यांच्याकडे मागणी करावी, हे तुमचा अधिकार आहे. पण म्हणून तो असावा किंवा तो नसावा किंवा मला मिळावी असं म्हणून हे मतदान होणार आहे, महाविकास आघाडी म्हणून होणार आहे. कुठलाही आमदार होणार आहे तो महाविकास आघाडी म्हणून होणार आहे. त्याच्यामुळं त्याच्यासाठी आपापल्या परीनं प्रत्येक पक्षाने आपल्यासाठी अशा वेळेला अशा कारणासाठी आपल्याला मिटिंग बोलवायला लागतं. त्याच्यापेक्षा आम्ही सगळे आनंदानं उत्साहानं एकत्र येत राहिलो असतो ना, तर अजून एक दुसऱ्याबद्दल हे वाटतं. पण ही आजची परिस्थिती अशी निर्माण झाली की काही मंडळी आज आम्हाला उमेदवारी मिळावी या दृष्टिकोनातून पण उमेदवारी कुणाला मिळवणं हा ज्याच्या त्या जनता पक्षाचा अधिकार.